नमस्कार मित्रांनो, मी NawalShinde आणि आपलं स्वागत आहे OccultMasterclass episode चारमध्ये. आज आपण एका अशा शक्तीकडे पाहणार आहोत जी आपलं संपूर्ण अस्तित्व चालवते, श्वासात वाहते, भावना घडवते, मनाला दिशा देते आणि चेतनेला जागृत करते. ही शक्ती म्हणजे प्राण ऊर्जा. योगशास्त्र सांगतं, जिथे प्राण वाहतो तिथे मन स्थिर होतं आणि जिथे नाड्या स्वच्छ असतात तिथे चेतना फुलते. आपल्या शरीरात बहात्तर हजार नाड्या आहेत, सूक्ष्म ऊर्जा मार्ग, जे दिसत नाहीत पण प्रत्येक क्षणी काम करत असतात. आजच्या प्रवासात आपण जाणून घेऊ, प्राण म्हणजे काय, ही ऊर्जा कशी वाहते, बहात्तर हजार नाड्यांचं गूढ काय आहे आणि नाडी शुद्धीकरणामुळे जीवनात काय बदल होतो. चला, एक खोल श्वास घेऊया आणि या अदृश्य ऊर्जेच्या विश्वात प्रवेश करूया.
आधी विचार केलाय की काही दिवस आपण सकाळी उठल्यापासून इतके उत्साही आणि ताजेतवाने का असतो आणि काही दिवस म्हणजे पुरेशी झोप होऊनही आपल्याला असं थकल्यासारखं, गोंधळल्यासारखं का वाटतं? याचं उत्तर कदाचित आपल्या स्नायूमध्ये किंवा मेंदूमध्ये नाहीये. ते दडले एका अदृश्य ऊर्जा जाळ्यामध्ये. आज आपण याच विषयाचा सखोल वेध घेणार आहोत. आपल्याकडे योगशास्त्र, तंत्र आणि उपनिषदांमधली माहिती आहे जी बोलते प्राणशक्तीबद्दल आणि आपल्या शरीरात ऊर्जा वाहून नेणाऱ्या अदृश्य वाहिन्यांबद्दल.
आणि ही चर्चा केवळ तात्विक नसेल, यातील ज्ञान आपल्या दैनंदिन जीवनावर, आपल्या मानसिक स्पष्टतेवर आणि आपल्या एकूण अस्तित्वावर कसा थेट परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी. तर मग मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. आपण प्राण हा शब्द नेहमी ऐकतो. प्राण गेला, प्राण कंठाशी आला, पण हा प्राण म्हणजे नक्की काय? हा फक्त आपला श्वास आहे की त्यापेक्षा खूप अधिक काहीतरी आहे?
खूप छान प्रश्न आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्राण म्हणजे आपल्या जीवनाची बॅटरी.
बॅटरी? इंटरेस्टिंग.
हो. श्वास हे फक्त त्या बॅटरीला चार्ज करण्याचे एक माध्यम आहे, पण खरी ऊर्जा ती प्राण आहे. योग, उपनिषद, आयुर्वेद हे सगळे सांगतात की ही एक वैश्विक जीवनशक्ती आहे, जी केवळ माणसात नाही तर प्रत्येक सजीव गोष्टीत, अगदी अणुरेणूंमध्येही आहेत.
ओके, म्हणजे ही एक प्रकारची युनिव्हर्सल एनर्जी आहे, पण ती आपल्या शरीरात काम कशी करते? तिचे काही स्तर वगैरे आहेत का?
हो, आहेत ना. मुख्यत्वे तीन स्तरांवर ही ऊर्जा काम करते. पहिला आहे भौतिक स्तर.
म्हणजे जो आपल्याला सहज जाणवतो.
अगदी. आपला श्वास, रक्ताभिसरण, आपल्या पेशींचं कार्य, अवयवांची हालचाल हे सगळं प्राणामुळेच चालतं. दुसरा स्तर आहे मानसिक स्तर.
अच्छा.
आपले विचार, भावना, आपली स्मरणशक्ती, आपलं मानसिक संतुलन हे पूर्णपणे प्राणाच्या प्रवाहावर अवलंबून असतं.
म्हणजे जेव्हा प्राणशक्ती कमी होते तेव्हा मन अस्थिर होतं, नकारात्मक विचार येतात, असं काहीसं?
बरोबर. आणि तिसरा जो सर्वात गहन स्तर आहे तो म्हणजे सूक्ष्म स्तर.
सूक्ष्म स्तर.
हो. इथे प्राण आपली आभा म्हणजे ऑरा आपली सात चक्रे आणि ज्या नाड्यांबद्दल आपण बोलणार आहोत त्यामधून वाहतो. हा आपल्या चेतनेचा प्रवाह निश्चित करतो.
हे ऐकायला खूप गूढ वाटतंय, पण मला एक प्रश्न पडतो. आधुनिक विज्ञानाच्या काळात या गोष्टींवर विश्वास ठेवणं अनेकांना कठीण वाटू शकतं. या प्राचीन ज्ञानाला आजच्या विज्ञानाचा काही आधार आहे का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि आश्चर्य म्हणजे यात बरंच साम्य सापडतं. उपनिषद म्हणतात, येन प्राणः प्राणितः भवती.
म्हणजे?
म्हणजे ज्यामुळे प्राण स्वतः प्राण म्हणून ओळखला जातो, तीच ही मूळ शक्ती. आणि दुसरीकडे आधुनिक विज्ञान आता ह्युमन Biofield या संकल्पनेवर काम करतंय.
ह्युमन Biofield?
हो, शास्त्रज्ञांना आढळलं आहे की मानवी शरीराभोवती एक मोजता येण्याजोगं इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जेचं क्षेत्र असतं.
खरंच? म्हणजे हे मोजता येतं?
हो, काही प्रमाणात नक्कीच. स्क्विड मॅग्नेटोमीटर सारखी अत्यंत संवेदनशील उपकरणं हृदयामुळे आणि मेंदूमुळे निर्माण होणारं चुंबकीय क्षेत्र मोजू शकतात. थोडक्यात, विज्ञान हे मान्य करते की मनुष्य केवळ हाडामासाचा गोळा नाही, तर एक एनर्जी सिस्टम आहे.
ठीक आहे. म्हणजे प्राण ही जर वीज असेल तर ती शरीरातून प्रवास कसा करते? इथेच नाड्यांची संकल्पना येते, नाही का?
अगदी बरोबर. तुम्ही अचूक शब्द वापरला, वीज. जसं घरात विजेसाठी वायरिंगचं जाळं असतं, तसंच प्राणासाठी नाड्यांचं जाळं आहे.
ओके.
पण एक महत्वाचा फरक आहे. ह्या नाड्या भौतिक नाहीत, म्हणजे शस्त्रक्रिया करून त्या दिसणार नाहीत. त्या आपल्या सूक्ष्म शरीराचा भाग आहेत.
योगग्रंथांमध्ये यांची संख्या बहात्तर हजार सांगितली आहे. मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की हा आकडा ऐकून थोडं, म्हणजे बहात्तर हजार इतका अचूक आकडा कसा काय काढला असेल?
तुमचा संशय स्वाभाविक आहे. हा आकडा अक्षरशः मोजून काढलेला नाही. प्राचीन योगींनी त्यांच्या खोल ध्यानाच्या अवस्थेत स्वतःच्या ऊर्जेच्या प्रवाहाचा जो अनुभव घेतला, त्यातून ही संख्या समोर आली.
अच्छा, म्हणजे हे एक प्रतिकात्मक होयवण आहे.
हो, जे या ऊर्जा जाळ्याची प्रचंड गुंतागुंत आणि व्याप्ती दर्शवतं. याला तुम्ही आपल्या शरीराचं एनर्जी इंटरनेट समजू शकता.
एनर्जी इंटरनेट ही उपमा आवडली, पण बहात्तर हजार वाहिन्या लक्षात ठेवणं तर अशक्य आहे. यात काही प्रमुख हायवे आहेत का ज्यांच्यावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो?
निश्चितच. या संपूर्ण जाळ्याचा आधार तीन मुख्य ऊर्जा महामार्ग आहेत. जर हे तीन महामार्ग समजले तर संपूर्ण प्रणालीचं कार्य समजणं सोपं होतं. इडा, पिंगला आणि सुषुम्ना.
ओके, चला तर या महामार्गांबद्दल बोलूया. सुरुवात इडा नाडीपासून करूया. ही काय आहे?
इडा नाडी ही आपल्या मणक्याच्या डाव्या बाजूने वाहते आणि डाव्या नाकपुडीशी जोडलेली आहे.
चंद्रनाडी, बरोबर?
हो, तिला चंद्रनाडी असंही म्हणतात. तिचे गुणधर्म शीतल, शांत आणि स्त्रीतत्वाचे आहेत. ही नाडी आपल्या भावना, अंतर्ज्ञान आणि विश्रांती नियंत्रित करते.
मग याचा अर्थ असा होतो का की जेव्हा इडा नाडी जास्तच सक्रिय होते तेव्हा आपण थोडे सुस्त किंवा भावूक होऊ शकतो?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट.
इडा नाडीचा प्रभाव जास्त झाल्यास व्यक्तीमध्ये आळस किंवा भावनिक गोंधळ निर्माण होऊ शकतो.
आणि याच्या विरुद्ध पिंगला नाडी.
हो, पिंगला नाडी ही मणक्याच्या उजव्या बाजूने वाहते आणि उजव्या नाकपुडीशी जोडलेली आहे.
ही झाली सूर्यनाडी.
अगदी. तिचे गुणधर्म उष्ण, सक्रिय आणि पुरुष तत्वाचे आहेत. ही नाडी आपलं तर्कशास्त्र, शारीरिक ऊर्जा, उत्साह आणि इच्छाशक्ती नियंत्रित करते.
आणि हिचा अतिरेक झाला तर, म्हणजे सतत सूर्यनाडी सुरू राहिली तर त्याचे परिणाम ताण, चिडचिड किंवा बर्नआउट असे असतील.
तंतोतंत. पिंगला नाडीच्या अतिरेकामुळे अस्वस्थता, राग, निद्रानाश यांसारख्या समस्या येतात. आजच्या धावपळीच्या जगात बहुतेक लोकांची पिंगला नाडी जास्त सक्रिय असते.
म्हणूनच तणाव इतका वाढलाय.
बरोबर.
मग या दोन्हींमध्ये संतुलन महत्वाचं आहे. पण तुम्ही तिसऱ्या नाडीबद्दलही सांगितलं होतं, सुषुम्ना. ती या चित्रात कुठे बसते?
सुषुम्ना नाडी हा या प्रणालीचा आत्मा आहे. हा मणक्याच्या बरोबर मध्यभागी असलेला मार्ग आहे. याला आत्मजागृतीचा महामार्ग म्हणतात. पण गंमत म्हणजे सामान्यतः ही नाडी सुप्त असते.
एक मिनिट, तुम्ही म्हणताय की आपल्यातला सर्वात महत्वाचा ऊर्जामार्ग बंद असतो, असं का? आणि तो उघडतो कसा?
हो, कारण सुषुम्ना तेव्हा सक्रिय होते जेव्हा इडा आणि पिंगला, म्हणजे आपल्यातील चंद्र आणि सूर्य ऊर्जा यांच्यात पूर्ण संतुलन साधलं जातं. जेव्हा डावी आणि उजवी बाजू शांत आणि समतोलात येतात, तेव्हा ऊर्जा मधल्या सुषुम्ना मार्गात प्रवेश करते.
वाह, हे खूपच गहन आहे. म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यातला समतोल साधणं ही एका मोठ्या आध्यात्मिक शक्यतेची तयारी आहे.
अगदी.
पण आता आपण पुन्हा जमिनीवर येऊया. या नाड्यांमध्ये अडथळे कसे येतात आणि त्याचे आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यात काय परिणाम दिसतात?
हाच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. नाड्यांमध्ये अडथळे येण्याची अनेक कारणे आहेत. आपला रोजचा ताणतणाव, भीती, राग किंवा अगदी चुकीची श्वास पद्धती.
म्हणजे ब्लॉकेजेस निर्माण होतात.
हो, याला आपण ऊर्जेची ट्रॅफिक जॅम म्हणू शकतो.
आणि या ट्रॅफिक जॅमचे परिणाम काय होतात? म्हणजे मला कसं कळणार की माझ्या नाड्यांमध्ये अडथळे आहेत?
याचे परिणाम थेट दिसतात. सतत थकल्यासारखं आणि निरुत्साही वाटेल. मन जड आणि गोंधळलेलं राहील. विचार करण्याची प्रक्रिया मंदावेल.
अनेकदा आपण म्हणतो ना की माझं इंट्युशन काम करत नाहीये.
बरोबर. हे नाड्यांमधील अडथळ्यांचं लक्षण असू शकतं. सूक्ष्म स्तरावर आपली आभा फिकट होते आणि चक्रे निस्तेज होतात.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर या नाड्यांमध्ये अडथळे येऊ शकतात, तर त्या स्वच्छ किंवा शुद्ध केल्या जाऊ शकतात का?
हो, नक्कीच. आणि चांगली गोष्ट ही आहे की यासाठी खूप क्लिष्ट गोष्टी करण्याची गरज नाही. योग आणि तंत्रशास्त्रात याला नाडीशुद्धी म्हणतात.
आणि त्यासाठीची सगळ्यात प्रसिद्ध पद्धत म्हणजे NadiShodhana Pranayama.
हो.
म्हणजेच आपलं अनुलोम विलोम, बरोबर?
अगदी.
यात आपण एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्याने सोडतो. या लयबद्ध श्वसनाने इडा आणि पिंगला नाडीमध्ये संतुलन साधलं जातं आणि ऊर्जेचे मार्ग मोकळे होतात.
आणि Pranayama व्यतिरिक्त अजून कोणत्या पद्धती आहेत?
आहेत ना. चक्रध्यान हा एक उत्तम उपाय आहे. जेव्हा आपण आपल्या सात चक्रांवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा त्यांच्याशी जोडलेल्या हजारो नाड्या आपोआप स्वच्छ होतात.
ओके.
दुसरा प्रभावी मार्ग आहे मंत्रांचे स्पंदन. ओम सारख्या बीज मंत्रांचा जप केल्याने जी कंपने निर्माण होतात, ती ऊर्जेतील अडथळे विरघळून टाकतात.
आणि सर्वात सोपी पद्धत कोणती असेल?
सर्वात सोपी पण अत्यंत परिणामकारक पद्धत आहे जागरूक आणि संथ श्वसन. दिवसातून फक्त पाच मिनिटं काढून शांत बसायचं आणि आपल्या श्वासाच्या येण्या जाण्यावर लक्ष केंद्रित करायचं.
फक्त साक्षी बनायचं.
हो. जेव्हा श्वासावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा प्राणप्रवाह आपोआप स्थिर आणि शांत होतो.
तर याचा अर्थ असा होतो की या नाड्या शुद्ध करून आपण फक्त आरोग्य सुधारत नाही, तर त्याहीपेक्षा अधिक काहीतरी गहन साधत असतो.
अगदी बरोबर. नाडीशुद्धीचा अंतिम उद्देश केवळ रोगमुक्त होणे नाही, तर चेतनेची उन्नती करणे हा आहे. जेव्हा बहात्तर हजार नाड्या स्वच्छ असतात, तेव्हा मन आरशासारखं शांत आणि स्वच्छ होतं. विचार स्पष्ट होतात, अंतर्ज्ञान जागृत होतं.
प्राणाला समजून घेणे ही स्वतःला ओळखण्याची पहिली पायरी आहे.
अगदी.
तर आज आपण प्राणशक्तीचं रहस्य, बहात्तर हजार नाड्यांचं अदृश्य जाळं आणि IdaPingalaSushumna यांचं महत्त्व समजून घेतलं. हे ज्ञान आपल्याला दाखवतं की आपलं आरोग्य, आपली मानसिक शांती ही आपल्यातील ऊर्जा प्रवाहावर अवलंबून आहे.
जाता जाता एक विचार सोडून जातो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही श्वास घ्याल, तेव्हा केवळ मी हवा आत घेत आहे असा विचार करण्याऐवजी मी वैश्विक ऊर्जा, प्राणशक्ती आत घेत आहे असा विचार करून पहा.
आणि ती माझ्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचत आहे.
हो, या एका लहानशा मानसिक बदलामुळे आपल्यातील ऊर्जा प्रवाहात आणि अनुभवात काय फरक पडू शकतो याचा अनुभव घेण्यासारखा आहे. कारण आपला श्वास हा केवळ जगण्याचा आधार नाही, तर तो या संपूर्ण विश्वाशी आपल्याला जोडणारा एक अदृश्य पूल आहे.
ही होती मित्रांनो प्राण ऊर्जा आणि बहात्तर हजार नाड्यांच्या अद्भुत विश्वाची आजची यात्रा. आपण पाहिलं, प्राण ही फक्त हवा नाही, तर जीवनाला चालना देणारी सर्वात सूक्ष्म, सर्वात शक्तिशाली ऊर्जा आहे. आणि नाड्या ही तिची महामार्ग व्यवस्था. जिथे प्रवाह स्वच्छ असेल तिथे मन शांत, बुद्धी स्पष्ट आणि चेतना तेजस्वी होते. या ऊर्जेचं ज्ञान जितकं खोल जातं, तितकं आपण स्वतःला, आपल्या मनाला आणि अस्तित्वाला नव्या पद्धतीनं समजू लागतो. एपिसोड पाचमध्ये आपण जाणून घेऊ सूक्ष्म शरीराचे पाच स्तर, कोशास अँड सबटल लेयर्स, एक अत्यंत महत्त्वाचा आणि परिवर्तनशील विषय. मी NawalShinde, आपण ऐकत आहात OccultMasterclass. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्वासाशी जोडलेले रहा आणि प्राणाच्या प्रवाहाला जागृत ठेवा.